शेजारच्या आंटीचे वागणे खूप विचित्र वाटत होते. एके दिवशी मी तिच्या घरी गेलो तेव्हा ती मला हसत म्हणाली की काय दूध पिणार का? मी म्हणालो, नाही आंटी, मी माझ्या घरातून चहा पिऊन आलो आहे. मग ती म्हणाली की मी दुसऱ्या दुधाचे विचारत आहे आणि हे ऐकून मी थोडा लाजलो आणि ती मला म्हणाली की तू आता का लाजत आहेस? तू त्या दिवशी तर मला खूप जोश दाखवत होतास, आता काय झाले त्याचे? मग मी पण तिला लाज बाजूला सोडून हो म्हणालो. ती मला बेडरूममध्ये घेऊन गेली आणि तू इथेच थांब असे म्हणून निघून गेली आणि काही वेळाने ती परत आली. मित्रांनो, तिचे ते अवतार बघून माझी पायाखालची जमीन सरकली. तिने तर तिथेच माझ्यासोबत. मित्रांनो, माझे नाव विशाल आहे आणि मी दिल्लीचा आहे. माझे वय 21 वर्ष आहे आणि माझ्या घरामध्ये 3 लोक आहेत आणि मी एक इंजिनिअरिंगचा विद्यार्थी आहे. मित्रांनो, मला लहानपणापासून त्या गोष्टी करण्यात खूप रस होता आणि आता मी मागच्या काही वर्षात त्या कथा गोष्टी वाचत आहे आणि ते वाचून मला फार संतुष्टी मिळते आणि मी कधी कधी बाथरूममध्ये जाऊन पण माझा सोन्या शांत करतो. मित्रांनो, माझ्या घराच्या शेजारी दीपाली नावाची एक सुंदर शेजारीण राहते. ती तिथे तिच्या पूर्ण कुटुंबाबरोबर राहते आहे. तिला मुले आहेत, पण तिला पाहून कोणाला अजिबात वाटणार नाही की ती मुलांची आई असेल. ती दिसायला मुले असतानासुद्धा एकदम सुंदर होती. तिचा रंग एकदम गोरा होता आणि साईज 36, 26, 38 होते आणि मी मनातल्या मनात तिला आठवण करायचो. तिचे स्वप्न पाहून खूप वेळा बाथरूममध्ये जाऊन यायचो. मला जेव्हा वेळ मिळायचा तेव्हा मी तिच्याबरोबर बोलायचो आणि ती पण माझ्याबरोबर खूप हसून बोलायची आणि माझी नजर तिच्या भरदारावर शरीरावर असायची. मी तिला नेहमी हात लावायचा प्रयत्न करायचो, पण ती माझ्या या सर्व गोष्टीकडे जास्त लक्ष देत नव्हती. मग मी असेच एक दिवस तिच्या घराकडे गेलो आणि तिच्या घराचा दरवाजा वाजवला. तिने आतून आवाज देऊन विचारले की कोण आहे? मी म्हणालो की आंटी, मी आहे. तर तिने माझा आवाज ओळखून दरवाजा उघडला आणि मी तिला पाहिले तर मी पाहतच राहिलो, कारण ती सरळ बाथरूममधून आली होती आणि तिने वरचे कपडे नव्हते, फक्त तेच दोन होते. तुम्ही समजून जा काय असेल ते.
ती भिजलेली असल्याने तिचा आकार मला बाहेरून दिसत होते. तिचे मोठे मोठे झाडांचे आंबे त्या भिजलेल्या पानामधून बाहेर दिसत होते आणि तिला या अवस्थेत पाहून मला तिच्या सोबत क्रिकेट खेळायची खूप इच्छा होत होती आणि मी तिच्याकडे मस्त पाहत होतो. मग मी म्हणालो की काय झाले बेटा? मी म्हणालो, काही नाही आंटी, बस असेच तुम्हाला भेटायला आलो होतो. मग तिने मला बसायला सांगितले आणि आतून माझ्यासाठी पाणी घेऊन आली. माझे सर्व लक्ष तिच्या झाडाच्या दोन आंब्याकडे होते. ती मला पाणी देण्यासाठी माझ्यासमोर येऊन थोडी वाकली आणि मी तिच्या मस्त दर्शन केले आणि तिला हे समजले आणि ती पटकन उठून किचनमध्ये गेली. मित्रांनो, मला तर आता काही पण करून तिच्यासोबत क्रिकेट खेळायचा होता, कारण तिच्याने माझी आग खूप भडकावली होती. पण मला काही समजत नव्हते की मी कसे बोलू. मी त्या दिवशी तिला इकडे तिकडे बोलून माझ्या घरी आलो आणि तिला आठवून बाथरूममध्ये जाऊन मारू लागलो. तिचे शरीर माझ्या मनात बसले होते. मी रात्रदिवस आता तिलाच आठवत होतो. एक दिवस ती माझ्या घरी आली आणि तिने मला विचारले की तू माझ्या मुलाला क्लास घेशील का, कारण तो अभ्यासात खूप कच्चा आहे आणि माझे काही तो ऐकत नाही. तू माझ्यासाठी तुझा वेळ काढून एवढे करू शकतोस का? मित्रांनो, मला तर आधीपासूनच तिच्या घरी जायचे काही कारण हवे होते आणि आता देवाने आंटीला स्वतः माझ्याकडे पाठवले होते. मी तिने बोलणे थांबवतच हो म्हणालो. मी मनातल्या मनात खूप खुश झालो होतो आणि मला आजपासून क्रिकेट खेळण्याचे स्वप्न खरे ठरताना दिसत होते. मग मी त्या दिवसापासून त्यांच्या घरी जाऊन तिच्या मुलाला शिकवणे चालू केले आणि मी त्या दिवशी ऐकले की दीपाली आंटीला तिच्या ग्राहकाचे फोन येत होते आणि ती पैसे आणि ठिकाण विचारून हो मी येते असे सांगत होती आणि मग कॉल कट करत होती. आता मी रोज रात्री तसली मूवी पाहत होतो आणि तिला मनात आठवून आणि बाथरूममध्ये मारून मग झोपत होतो. एक दिवस मुलाची शिकवायची संपल्यावर मी तिला विचारले की तुम्ही मला एकटे भेटाल का? ती म्हणाली का? मी म्हणालो की मी अजूनपर्यंत कधी पण क्रिकेट खेळलेलो नाही आणि माझ्या तोंडातून एवढे ऐकून ती रागवली आणि मला म्हणाली की तू असा विचार पण कसा करू शकतोस?
मी तुला माझ्या मुलासारखे समजते आणि तू मला असे समजतोस. आता मी तिचे सर्व बोलणे ऐकून खूप लाजलो आणि मग माझ्या घरी निघून आलो. आता 4-5 दिवस निघून गेले आणि मी तिच्या घरी क्लास घेण्यासाठी गेलो नाही. तर एक दिवस ती माझ्या घरी आली. मी तिला पाहून खूप घाबरलो होतो आणि मनात विचार केला की ही माझ्या घरात काही सांगेल तर. मग मी तिच्याकडे आली आणि मला म्हणाली, तू मुलाला क्लास घेण्यासाठी का येत नाहीस? मी तेव्हा खाली पाहत होतो आणि ती माझ्याकडे पाहत होती. मी तिला म्हणालो, ठीक आहे, मी उद्या येईन. मग दुसऱ्या दिवशी मी तिच्या मुलाला शिकवण्यासाठी तिच्या घरी गेलो. तेव्हा मला खूप भीती वाटत होती. मी दरवाजा वाजवला आणि तिने तो उघडला. मी पाहिले की तिने ते दोनच वस्तू घातला आहे आणि माझी मान खाली करून मी तिला विचारले की बालू कोठे आहे? तर ती मला म्हणाली की तो आता थोड्या वेळाने येईल. मी तुझ्यासाठी पाणी आणू का? मी माझे डोके हलवून तिला हो म्हणालो. ती किचनमध्ये गेली आणि माझ्यासाठी पाणी घेऊन आली आणि मग माझ्यासमोर वाकून मला पाणी देऊ लागली. पण मी अजून खाली पाहत होतो. मग ती मला म्हणाली, काय आज पाहणार नाहीस का? मित्रांनो, मी तिच्या तोंडून हे ऐकून एकदम चकित झालो. मग मी हळूहळू डोके वर करून पाहिले तर ती हसत होती आणि ती आज मला तिचे काहीतरी दाखवायला पाहत होती. मला ते सर्व तिच्या डोळ्यातून समजत होते आणि मला तिचे वागणे खूप विचित्र वाटत होते. मग ती मला हसत म्हणाली की काय दूध पिणार का? मी म्हणालो, नाही आंटी, मी माझ्या घरातून चहा पिऊन आलो आहे. मग ती मला म्हणाली की मी दुसऱ्या दुधाचे विचारित आहे. आणि हे ऐकून मी थोडा लाजलो आणि ती मला म्हणाली की तू आता का लाजत आहेस? तू त्या दिवशी तर मला खूप जोश दाखवत होतास, आता काय झाले त्याचे? मग मी पण तिला लाज बाजूला सोडून हो म्हणालो. ती मला बेडरूममध्ये घेऊन गेली आणि तू इथे थांब असे म्हणून निघून गेली. आणि काही वेळाने ती आली तर मी पाहिले की ती पूर्ण. मित्रांनो, त्याचे ते रूप पाहून कोणताही पुरुष क्रिकेट खेळल्याशिवाय राहणार नाही.
ती माझ्याकडे येत होती तेव्हा तिचे मोठे मोठे झाडाचे आंबे डोलत होते. मग ती माझ्याजवळ आली आणि बेडवर बसली. माझी उत्तेजना आता परमोच्च बिंदूवर पोहोचली होती आणि ती पण मला पूर्णपणे साथ देत होती. त्या क्षणी मी पूर्णपणे तिच्या प्रेमात बुडून गेलो होतो. मी म्हणालो, दीपाली, खरंच तुम्ही खूप सुंदर आहात. ती शरमेने लाजली आणि मला मिठी मारली. मी मागचा पुढचा कोणताही विचार न करता लगेच माझ्या हात अडलेल्या बॅटला वाट मोकळी करून दिली. तिने माझी बॅट पाहून थक्क झाली होती. माझ्या बॅटला बघून तिला समजले होते की आज त्याची जमीन फाटणार आहे. ती जोरात मिठी मारून म्हणाली, विशाल, चल लवकर, आता क्रिकेट खेळूया. मी म्हणालो, हो दीपाली, मला पण क्रिकेट खेळायची खूप इच्छा होत आहे. मग मी चेन खोलून माझी बॅट काढली. ती माझी बॅट बघताच चकित झाली, कारण माझी बॅट खूप लांब व जाडसर होती. ती माझ्याकडे बघत म्हणाली, विशाल, मी तुझी बॅट हातात पकडू का? मी म्हणालो, हो, बिनधास्तपणे पकड, आपली आहे. मग ती माझी मोठी बॅट पकडली आणि म्हणाली, तुझी बॅट तर खूप मोठी आहे. माझी बॅट दीपालीच्या हातात बसत नव्हती, कारण मी थोडा शरीराने लांब व भरदार असल्याने माझी बॅट पण मोठी होती. दीपाली मला म्हणाली, विशाल, तू पहिले कोणासोबत क्रिकेट खेळला आहेस का? मी म्हणालो, नाही दीपाली, याच्या आधी मी कोणत्याही मुलीसोबत, स्त्रीसोबत क्रिकेट खेळलो नाही. आज मी पहिल्यांदाच तुझ्यासोबत खेळणार आहे. माझ्या तोंडातून हे शब्द ऐकताच ती म्हणाली, मला आता तुमची बॅट बघून क्रिकेट खेळायची खूप इच्छा होत आहे. लवकर बॅट ग्राउंडवर टेका. मला पण खेळायची खूप इच्छा होत होती. मी तिला म्हणालो, दीपाली, खेळायच्या आधी मला तुझं ग्राउंड तर दाखव. ती लगेच तिचा हिरवागार ग्राउंड मला दाखवत मला म्हणाली, हे माझे ग्राउंड. मी त्याचे ग्राउंड बघता थोडा वेळ बघतच राहिलो, कारण असा ग्राउंड मी पहिल्यांदाच बघत होतो. ग्राउंड मस्त हिरवगार होता, पण त्यात गवत खूप वाढलेले होते. ग्राउंड थोडा ओलसर झालेला होता, म्हणून वाफ निघत होते. ते बघताच मी दीपालीला म्हणालो, दीपाली, ग्राउंड तर खूपच मस्त आहे, पण ग्राउंडला थोडे गवत वाढलेले आहेत. गवत राहिला नसता तर ग्राउंडवर खेळायला अजून जास्त मजा आली असती.
दीपाली म्हणाली, हो विशाल, बरोबर आहे तुमचे बोलणे, पण मला वेळच मिळाला नाही रे गवत काढायला. पुढच्या वेळेस नक्की साफसफाई करेन. आता ते सर्व सोड आणि लवकर ग्राउंडला बॅट टेकव. मी लगेच माझी बॅट हातात घेऊन ग्राउंडमध्ये उतरलो. माझी मोठी बॅट पकडून ग्राउंडला टेकला. लगेच दीपाली मला म्हणाली, विशाल थोडं हळूहळू मार, मला पण खूप दिवस झाले क्रिकेट खेळून. मी हो म्हणत पुरी ताकदीने जोरात हाणला आणि छक्का मारला. ती एकदम जोरात ओरडली. तिच्या डोळ्यात पाणी आलं होतं. ती एकदम अडखळत म्हणाली, विशाल जरा हळूहळू. मी म्हणालो, नाही दीपाली, मला तुझ्यासोबत खेळायला खूप मजा येत आहे. आजपर्यंत मी असा ग्राउंड कधीच बघितला नव्हता. मला तुझ्यासोबत क्रिकेट खेळून खूप मजा येत आहे. मग मी कधी चौका मारायचा तर कधी छक्का मारायचा. ती म्हणाली, विशाल मी तुझ्यासारखा प्लेअर कधीही बघितला नव्हता. खरं सांगू का विशाल, माझ्या त्याला खेळताच येत नाही. आज पहिल्यांदाच असं क्रिकेट खेळत आहे. विशाल, आपण अधूनमधून क्रिकेट खेळत जाऊ. मी म्हणालो, हो दीपाली, नक्कीच खेळू. मी आता वेगवेगळ्या प्रकारे बॅटिंग करत होतो आणि सोबत बॉलिंग पण, आणि तिला आनंद देत होतो. आणि बघता बघता आम्ही दोघेही एका शेवटच्या टोकावर आलो आणि मग एका समोच्च बिंदूवर येऊन शांत झालो. श्वास रोखून धरल्यासारखी आमची अवस्था झाली होती. आमची घामाने अंघोळ झाली होती. आणि मग हळूहळू आम्ही शांत झालो. मी पुन्हा एकदा बॉलिंग करत आम्ही दोघेही एकमेकांच्या मध्ये सामावून शांत झालो. रात्री जवळपास 12 वाजले होते आणि आम्ही एकमेकांच्या खूप जवळ आलो होतो. त्या रात्री जणू एक मोठं वादळ आलं होतं आणि आम्ही दोघे त्या वादळात वाहून गेलो होतो. मित्रांनो, आम्ही दोघे आता खूप दमलो होतो आणि मग काही वेळ असेच पडून राहिल्यावर आम्ही उठलो आणि बाथरूममध्ये गेलो आणि तिथे जाऊन अंघोळ करू लागलो. मग काही वेळाने मी अंघोळ करून कपडे घालू लागलो. मग तिने मला विचारले की परत कधी येणार, तर मी म्हणालो की तू जेव्हा म्हणशील तेव्हा मी येईन. माझे हे बोलणे ऐकून ती हसू लागली आणि मग मी तिथून बाहेर पडलो. पण मित्रांनो, मी त्या दिवशी खूप खुश होतो, कारण तिच्यासोबत क्रिकेट खेळून माझी मनातली इच्छा आज पूर्ण झाली होती.
आणि मला माझ्या शेजारींसोबत क्रिकेट खेळण्याची संधी मिळाली होती. नंतर आम्ही अधूनमधून वेळ भेटेल तेव्हा सकाळ संध्याकाळ क्रिकेट खेळायचो. तिला पहिल्या वेळीच माझ्यासोबत क्रिकेट खेळून इतकी संतुष्ट झाली की तिने मला पुन्हा कधी पण खेळायला नकार दिला नाही. आणि या गोष्टीचा फायदा घेऊन मी तिच्यासोबत क्रिकेट खेळून खूप मजा केली आणि तिला पण खूप आनंद दिला. मी तिच्याबरोबर तिने सांगितलेले सर्व प्रकारे वेगवेगळ्या पोजने सिक्स चौके मारले आणि तिने मला मी सांगितल्याप्रमाणे खेळून खूप आनंद दिला आणि मला पण खूप संतुष्ट केले. मित्रांनो, कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.